नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. वाहतूक शाखेच्या दुर्लक्षामुळे घडताय अपघाताच्या घटना. Dhule लोकसभा निवडणुकीत दोन्ही पक्ष विजयावर ठाम. Dhule तालुक्यातील देऊर बुद्रुक येथे हरिनाम कीर्तन सप्ताहास उत्साहात प्रारंभ. महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या Dhule विभागातील बेचाळीस निवृत्त कर्मचाऱ्यांचा सेवापूर्ती सोहळा आज उत्साहात संपन्न. राजमाता अहिल्याबाई होळकरांना जयंतीनिमित्त धुळ्यात शतकोटी अभिवादन. धुळ्यातील अतिक्रमण, अवजड वाहतूक यावर आधीच कारवाई झाली असती तर निरपराधांना जीव गमवावा लागला नसता. शैक्षणिक वर्तुळात मुख्याध्यापक पोपट पाटील यांचे कार्य आजही प्रेरणादायी. Dhule देवपुरातील सदाशिवनगरात पिसाळलेल्या कुत्र्यांचा पाच बालकांवर हल्ला, दोन गंभीर. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पावसाळा तोंडावर आलाय. जून महिन्यात मान्सूनच्या सुरुवातीस पाऊस असतो. या काळात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट पाहायला मिळतो. अशात विजा पडण्याच्या घटनाही घडू शकतात. यातून मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी होते. या पार्श्वभूमीवर नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन तालुका प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून करण्यात आले आहे. Dhule शहरातील विविध चौकांमध्ये वाहतुकीची कोंडी नित्याचीच झाली. याकडे मनपा प्रशासनासह वाहतूक नियंत्रण शाखेचे देखील दुर्लक्ष दिसून येत आहे. वाहतुकीची कोंडी कित्येकदा निष्पाप वाहनधारकांवर बेताची ठरली आहे. त्यामुळे वाहतूक नियंत्रण विभाग आणखी कुठल्या मोठ्या घटनेची वाट बघताय असा प्रश्न सध्या धुळेकर उपस्थित करत आहे. शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता दळणवळणाच्या सुविधा हव्या त्या प्रमाणात झाल्या नाही. तसेच दुचाकींसह रिक्षा व दुचाकी वाहनांची संख्या वाढल्याने शहरातील सर्वच चौकांमध्ये वाहतुकीची कोंडी होताना दिसून येत आहे.
यास महानगरपालिकेसह शहर वाहतूक शाखेने उपाययोजना करणे गरजेचे आहे. परंतु महानगरपालिकेसह शहर वाहतूक शाखा देखील याकडे सपशेल दुर्लक्ष करते. Dhule शहरातील पारोळा रोड, महानगरपालिका चौक, झाशीराणी चौक, कमलाबाई हायस्कूल चौक, संतोषी माता चौक, पाचकंदील, नगरपट्टी, गांधी पुतळा, सुभाष पुतळा, फुलवाला चौक, जय हिंद महाविद्यालय, नेहरू चौक, दत्त मंदिर, साक्री रोड, फाशी पूल, बारापत्थर, अकबर चौक, रेल्वे स्टेशन, ऐंशी फुटी रोड या ठिकाणी नेहमीच वाहनांची वर्दळ असते. काही वेळा वाहतूक शाखेचे कर्मचारी वाहनांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करीत असतात, परंतु ही बाब नित्याचीच झाल्याने त्यांनीही या परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या Dhule लोकसभा निवडणुकीत कोणाची वर्णी लागते याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. मात्र भाजप आणि Congress या दोन्ही पक्षांचे पदाधिकारी आपल्या उमेदवाराचा विजय निश्चित होईल यावर ठाम आहेत, हे मात्र निश्चित. काटेकी टक्कर अशी लढत यंदाच्या Dhule लोकसभा निवडणुकीत बघायला मिळाली व ही लढत भाजपचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि Congress च्या डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात ही खरी लढत होती. दोन्ही उमेदवारांनी संपूर्ण परिसर पिंजून प्रचार केला होता. त्यांनी तर प्रचारात कुठलीच कसर बाकी ठेवली नव्हती. त्यात या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी तर राष्ट्रीय नेत्यांच्याही सभा झाल्या. तसेच निवडणुकीत मतदानही चांगले झाले. त्यामुळे निवडणुकीत कोण विजयी होतो याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. Dhule तालुक्यातील देऊर बुद्रुक येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहास मंगळवारपासून विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरुवात झाली. हरिभक्त परायण यशोदा जायखेडेकर यांच्या प्रेरणेने चार जूनपर्यंत हा सप्ताह चालणार आहे. या सप्ताहात आयोजित ज्ञानेश्वरी पारायणामध्ये गावातील सत्तर मुले दररोज ज्ञानेश्वरी कथेचं वाचन करत आहेत. या सप्ताहात दररोज पहाटे पाच ते सहा भजन, काकडा आरती, सकाळी आठ ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, चार ते पाच प्रवचन, संध्याकाळी सहा ते सात हरिपाठ व रात्री नऊ ते अकरा हरिनाम कीर्तन होत आहे. या सप्ताहात महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकार महाराजांचे कीर्तन होणार आहे. या सप्ताहाला जायखेडा, ककाणी, म्हसदी, नांद्रे, ओभण, नेर, अक्कलपाडा, चिंचखेडा, लोणखेडी, खंडलाय, छाईल, परतापूर, दहिवेल, कळंबीर, खोरी, महिर आदी परिसरातील गावांमधील भजनी मंडळीचे सहकार्य लाभत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या Dhule विभागातून निवृत्त झालेल्या एकूण बेचाळीस कर्मचाऱ्यांचा सेवापूर्ती सोहळा हा उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या धुळेतील विभागीय कार्यालयामध्ये सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम पार पडला. तसेच याप्रसंगी शिंदखेडा आगारातील चालक राजेंद्र दगावाघ यांनी सत्तावीस वर्ष विना अपघात सेवा दिल्याबद्दल उपस्थित अधिकाऱ्यांतर्फे त्यांचा यथोचित विशेष सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी महामंडळातील अधिकारी, कर्मचारी तसेच वाहक, चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती आज देशभर साजरी करण्यात आली. तसेच विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांतर्फेही अभिवादनासह विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Dhule शहरातील टॉवर बगीचात असलेल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास जयंतीनिमित्त सकाळपासून मान्यवरांनी अभिवादन केले. भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, नगरसेवक अमोल मासुळे यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी सकाळी अभिवादन केले. याप्रसंगी बी एस एफचे जवान महेंद्र कुमार, आर के मिश्रा, मिरज कुमार, पिंटू मुजुमदार आदी उपस्थित होते. Dhule शहरात अतिक्रमण ही नित्याचीच बाब झाल्याने या अतिक्रमणामुळे वादविवाद घडून शांतता व सुव्यवस्था बिघडत आहे. मात्र दुसरीकडे अपघाताच्या घटना देखील समोर येत आहे. या अतिक्रमणामुळे कित्येक निरपराध वाहनधारकांना आपला जीव गमवावा लागलाय. या संबंधीची दखल वाहतूक विभागासह मनपा प्रशासन, पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी सुज्ञ धुळेकरांमधून केली जात आहे. शांतताप्रिय जिल्हा म्हणून ओळखला जाणारा Dhule जिल्हा सध्या खून, अवैध धंदे, चोऱ्या, विशेष म्हणजे अतिक्रमणामुळे देखील ओळखला जात आहे. सध्या पोलीस प्रशासनामार्फत सण उत्सवांबरोबर निवडणुका, सभा, मोर्चे शांततेत पार पाडले जात आहे. तसेच काही अवैध वाहतूक, चोऱ्यांची उकल करण्यात उत्तम कामगिरी केली जात आहे. पोलीस प्रशासनामार्फत केली जाणारी ही कामगिरी खऱ्या अर्थाने गौरवास्पद ठरत आहे. मात्र सध्या धुळ्यात अतिक्रमणाचा विषय चांगलाच रंगतोय. अतिक्रमणामुळे वादविवाद घडत तर आहेच, मात्र दुसरीकडे या अतिक्रमणामुळे अपघात होऊन निरपराध वाहनधारकांना आपल्या प्राणास मुकावं लागत आहे. Dhule शहरातील देवपूर भाग, साक्री रोड, आग्रा रोड, जय हिंद महाविद्यालय आदी भागांवरील रस्त्यांवर सार्वजनिक घोळका उभा तर राहतोच, मात्र दुकाने आदी पत्र्यांच्या शेडमुळे अतिक्रमण वाढले आहे. त्यामुळे पायी जाणाऱ्यांना तर सोडाच, वाहनधारकांना देखील कसरत करून मार्गस्थ व्हावं लागतं. अतिक्रमणामुळे होणाऱ्या घटनांसंदर्भात माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे आपल्या बातमीपत्राच्या माध्यमातून वाहतूक विभाग, महानगरपालिका प्रशासन यांना जागं करण्यात आलं होतं. याला यश देखील आलं होतं. मात्र याला काही दिवस उलटत नाही तेवढ्यात परिस्थिती जैसे थे असल्याचं चित्र बघावयास मिळालं. गेल्या चार पाच दिवसापूर्वी शहरात एकोणावीस वर्षीय युवकाचा अपघात होऊन त्याचा जीव गेला. त्यामुळे अशा घटनांना आवर घालायचा असेल तर पोलीस प्रशासनाने, महानगरपालिका प्रशासनाने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. Dhule शहरातील काही ठिकाणी वाहनधारकांची मोठी कोंडी बघायला मिळते. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या ठिकाणी वाहतूक पोलिसांची नेमणूक असते. मात्र ज्यावेळी जास्त गरज असते तेव्हा या ठिकाणी वाहतूक पोलिसांच्या दांडीचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे या ठिकाणी वाहनधारकांमध्ये वादविवाद घडतात किंवा अपघातही घडत असतात.
Dhule शहरातील कमलाबाई कन्या हायस्कूल परिसरात शाळा सुरू होती तोपर्यंत वाहतूक पोलीस दिसत होते. मात्र शाळांना सुट्ट्या लागल्यापासून पोलिसांनी देखील त्या दिवसापासून सुट्टी घेतल्याचं चित्र दिसत आहे. मात्र हा परिसर वर्दळीचा परिसर आहे. या परिसरात चारही बाजूंनी वाहनांची दिवसभर वर्दळ असते. त्यामुळे या ठिकाणी छोट्या मोठ्या अपघाताच्या घटना घडतात, तरी वाहतूक विभागाचे याकडे लक्ष नाही. त्यामुळे वाहतूक विभाग आणखी कुठल्या मुहूर्ताची वाट बघतोय? या घटनेकडे पोलीस प्रशासन साहेबांनी गंभीरतेने लक्ष घालून रस्त्यांवरील अतिक्रमण, अपघात या प्रकारांना आळा घालावा अशीच मागणी धुळेकरांमधून केली जात आहे. एकेका ठिकाणी चार चार पोलीस असतात, मात्र ज्या ठिकाणी वाहतूक पोलिसांची आवश्यकता असते त्या ठिकाणी हे वाहतूक पोलीस दिसून येत नाही. नगावबारी शहरापासून शहरात घुसायला अवजड वाहनांना बंदी आहे. मात्र चार पाच दिवसापूर्वी झालेल्या अपघाताच्या वेळेस हे अवजड वाहन शहरात कसे प्रवेश केले? याला वाहतूक पोलिसांनी अडवले नाही का? जर वाहतूक पोलिसांनी वेळेत या अवजड वाहनाला अडवले असते तर हा अपघात घडला नसता. त्यामुळे वाहतूक पोलीस केवळ दोन चाकी वाहनधारकांकडून पावत्या पाडण्यासाठी तर नाही ना, असाही सवाल नागरिक उपस्थित करीत आहे. अतिक्रमण आणि घोळका यामुळे रस्ता व्यापला जातो. त्यामुळे वाहनधारकांना कसरत करत मार्गस्थ व्हावं लागतं. Dhule शहरातील नगावबारी ते मोठा पूल तसेच ऐंशी फुटी रोड ते एस टी बस स्टँडपर्यंत विविध ठिकाणी अतिक्रमणाने रस्ता व्यापला आहे. त्यामुळे एस टीला मार्गस्थ व्हायला तसेच चार चाकी वाहनांना मार्गस्थ व्हायला मोठी कसरत करावी लागते. तसेच अपघाताच्या घटनाही समोर येतात. तर अशा घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने, वाहतूक पोलिसांनी, महानगरपालिका प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. Dhule शहरातील श्री सतीदेवी ट्रस्ट बोरीस संचलित कृषीनगर माध्यमिक विद्यालय पारोळा रोड Dhule येथील राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण शिक्षक प्रेरणा पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक पोपट कारभारी पाटील यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त सत्कार समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात श्री सतीदेवी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष देवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी अतिशय बिकट परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून सतीदेवी ट्रस्ट बोरीस अध्यक्ष दादासाहेब सुभाषराव देवरे यांच्या मार्गदर्शनात वाटचाल सुरू केली. त्यातून ते मुख्याध्यापक पदापर्यंत पोहोचले. त्यांचा आज एकतीस वर्षानंतर सेवापूर्ती कार्यक्रम पार पडत असून या कार्यक्रमाप्रसंगी श्री सतीदेवी ट्रस्ट बोरीस अध्यक्ष दादासाहेब सुभाषराव देवरे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई निखिलजी देवरे, माजी सरपंच बोरीस ताईसाहेब मंगलताई सुभाषराव देवरे, चेअरमन गणेश टेक्स्टाईल बोरीस निखिलजी सुभाषराव देवरे, माननीय सरपंच बोरीस विलासजी सुभाषराव देवरे, सहयोगी अधिष्ठाता कृषी महाविद्यालय Dhule डॉक्टर बबनराव मा इल्हेसाहेब, कृषीभूषण निकुंबे तालुका जिल्हा Dhule तात्यासाहेब भिका विठ्ठल पाटील, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद दादासाहेब विश्वंभर डी दासरवड साहेब, दादासाहेब मनीषजी पवार साहेब, प्रशासन अधिकारी महानगरपालिका Dhule दादासाहेब विश्वभर डी दासरवड साहेब, माननीय बापूसाहेब आर व्ही पाटील सर, जिल्हाध्यक्ष मुख्याध्यापक संघ Dhule, माननीय श्री आप्पासाहेब हिम्मत दयाराम पाटील, माननीय ग्रामपंचायत सदस्य निकुंभे, माननीय श्री नानासाहेब अमोल पावबा मासुळे उर्फ बंटीभाऊ, नगरसेवक महानगरपालिका Dhule आदी सर्व पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. तर नुकत्याच मुख्याध्यापक श्री पोपट पाटील यांना राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळाला असून तो पुरस्कार आज दादासाहेब शिवाजीराव देवरे यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी मुख्याध्यापक आप्पासाहेब पोपट पाटील यांच्याविषयी या ठिकाणी त्यांच्या कार्यात केलेल्या आठवणींना उजाळा दिला. यावेळेस मोठ्या संख्येने आप्तेष्ट, मित्रपरिवार, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोपट कारभारी पाटील, मुख्याध्यापक, कृषीनगर माध्यमिक विद्यालय, पारोळा रोड, Dhule. मी बारा जून एकोणीसशे त्र्याण्णव रोजी श्री सतीदेवी ट्रस्ट पब्लिक संचलित बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे माध्यमिक विद्यालय, बोरीस येथे प्राध्यापक म्हणून रुजू झालो. सतत तेरा वर्ष प्राध्यापक म्हणून काम केलं. त्यानंतर संस्थेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय दादासाहेब सुभाषजी शिवाजीराव देवरे यांनी मला प्रमोशन देऊन एक जून दोन हजार सहापासून तर एकतीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत मुख्याध्यापक म्हणून मी या विद्यालयामध्ये अखंड सेवा केली आणि आज मी सेवानिवृत्त होत आहे. या कार्यक्रमप्रसंगी संस्थेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय दादासाहेब सुभाषराव शिवाजीराव देवरे, संस्थेचे सर्वच सन्माननीय विश्वस्त ट्रस्टी आणि माझे सर्व नातेवाईक, आमच्या श्री सतीदेवी ट्रस्ट संचलित सर्व शाखांचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक प्राचार्य, विद्यमान मुख्याध्यापक प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. माझी एकूण एकतीस वर्षे सेवा अखंड ज झाली आणि आज रोजी मी सुखी समाधानी, सर्व माझा परिवार आनंदी आहे आणि आज मी आनंदाने सेवानिवृत्त होत आहे, असे मी आज या ठिकाणी गवाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Dhule देवपुरातील सदाशिवनगरात बुधवारी सायंकाळी पिसाळलेल्या कुत्र्याने चार ते पाच बालकांना चावा घेतल्याने ते जखमी झाले आहेत. त्याच प्रमाणात कुत्र्यांच्या हल्ल्यात एक बकरी देखील जखमी झाली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली. सदाशिवनगरात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली आहे. परिसरात खेळणाऱ्या लहान मुलांना एका पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला. त्यामध्ये चार ते पाच बालक जखमी झाले आहे. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. अचानक झालेल्या प्रकाराने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. त्याचप्रमाणे या कुत्र्याने एका बकरीला देखील जखमी केल्याचे वृत्त आहे. नागरिकांनी कुत्र्याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अंगावर धावून येत असल्याने नागरिकांना पकडणे शक्य झाले नाही. कुत्र्याच्या हल्ल्यात लावण्या मुकेश सैंदाणे, तन्वी योगेश कासार यांना गंभीर दुखापत झाल्याचे नागरिकांनी सांगितले. त्यामुळे मोकाट कुत्र्यासह पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. वाहतूक शाखेच्या दुर्लक्षामुळे घडताय अपघाताच्या घटना. Dhule लोकसभा निवडणुकीत दोन्ही पक्ष विजयावर ठाम. Dhule तालुक्यातील देऊर बुद्रुक येथे हरिनाम कीर्तन सप्ताहास उत्साहात प्रारंभ. महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या Dhule विभागातील बेचाळीस निवृत्त कर्मचाऱ्यांचा सेवापूर्ती सोहळा आज उत्साहात संपन्न. राजमाता अहिल्याबाई होळकरांना जयंतीनिमित्त धुळ्यात शतकोटी अभिवादन. धुळ्यातील अतिक्रमण, अवजड वाहतूक यावर आधीच कारवाई झाली असती तर निरपराधांना जीव गमवावा लागला नसता. शैक्षणिक वर्तुळात मुख्याध्यापक पोपट पाटील यांचे कार्य आजही प्रेरणादायी. Dhule देवपुरातील सदाशिवनगरात पिसाळलेल्या कुत्र्यांचा पाच बालकांवर हल्ला, दोन गंभीर. याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.